हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकतीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आलेला आहे. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शिवशंकरांची उपासना, सेवा केली जाते. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यात गुरुवारचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिवशंकर, बृहस्पती ग्रहांची पूजा केली जाते. या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण व्रत सुद्धा करत असतात आणि या व्रताचं पालन केल्याने सुख, समृद्धी आणि सौभाग्य आपल्याला प्राप्त होते. श्रावण महिन्यातील गुरुवारी भगवान विष्णूंसोबत भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येत असतं. त्याचबरोबर ज्या प्रकारे श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवाराचं व्रत केलं जातं, श्रावण शनिवारचं सुद्धा व्रत हे केलं जातं. तसेच या श्रावण महिन्यात येणाऱ्या गुरुवारी स्वस्तिक व्रत करण्याची प्रथा आहे. हे व्रत शांती आणि समृद्धीसाठी केलं जातं. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणारा गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार, या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील, धनप्राप्ती होऊन कर्ज फिटेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे आणि उद्या श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे. तर या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एका नारळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये गुरुवार येतो, पण श्रावण महिन्यात येणाऱ्या गुरुवाराला विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल, त्याचबरोबर तुमचा उद्योग व्यवसाय आहे आणि त्यामध्ये वृद्धी होत नसेल, म्हणजे तुमचा व्यवसाय चांगला चालत नाही, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं कोणतेच महत्त्वाचं काम जे आहे तर ते पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न आणि कष्ट करून देखील तुमची इच्छा कोणतीही पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. गुरुवारचा जो दिवस असतो तर हा दिवस आपल्या कुंडलीतले गुरुग्रह मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. त्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. आणि म्हणून बरेच जण तुम्ही बघितलं असेल की गुरुवारी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करत असतात, कारण धार्मिक मान्यतेनुसार गुरुवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणून आपल्याला या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा चणा डाळीचे दाणे घ्यायचे आहेत आणि ही चणा डाळ तुम्हाला भिजवून घ्यायची आहे. एक ते दोन तास तुम्हाला ही चणा डाळ भिजवून घ्यायची आहे आणि एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला स्व-, शुद्ध म्हणजे स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि भिजवलेली ही चणा डाळ तर ती तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना त्यामध्ये पाणी असलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम-, तुम्हाला हे पाणी असलेला नारळ घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा नारळ तुम्ही जो घेऊन गेलेला आहात तर हा नारळ तुम्हाला दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महादेवांचं नामस्मरण करायचं आहे आणि हा नारळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आता अर्पण करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ध्यानात घ्यायची आहे की नारळाची शेंडी ही पुढच्या साईडने येईल, अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. हा नारळ आपल्याला फोडायचा नाही, तसंच तो तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, अडलेली कामं पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका नारळाचा उपाय जो आहे तर तो उद्या श्रावण महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. पूर्णपणे सात्विक असा हा प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. त्याचबरोबर तुम्हाला एक पुढचा उपाय सुद्धा उद्या गुरुवारी करू शकता.
तर हा उपाय जो आहे तर तो कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्यावरती एखादं कर्ज झालेलं आहे, मग ते घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल किंवा तुमच्या व्यवसायाचं असेल, तर कुठल्याही प्रकारचं कर्ज तुमच्यावरती असेल तर या कर्जातनं तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण आपलं कर्ज फेडण्याची आपली खूप इच्छा असते, पण प्रत्येकाला कर्ज हे नकोच वाटतं. पण हे कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी आपल्याला कोणताही योग्य मार्ग मिळत नाही किंवा ते पैसे आपल्याकडे येत नाहीत. आणि म्हणून जर तुम्ही श्रावणातील गुरुवारी शिवलिंगावरती उसाचा रस अर्पण केला तर नक्कीच कर्जमुक्ती होते आणि कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळत असतो. कर्ज परतफेड करण्यासाठी आपण जे काही कष्ट करतो तर त्या कष्टाचं चीज होत असतं आणि त्याला फळ देखील प्राप्त होत असतं. आणि म्हणून उद्या गुरुवारी तुम्ही या नारळाच्या उपायासोबतच एक वाटीभर उसाचा रस देखील शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. त्यानंतर उसाचा रस अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा स्वच्छ पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, त्यानंतर उसाचा रस तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि यानंतर पुन्हा तुम्हाला शुद्ध जल अर्पण करून बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि कर्जमुक्ती होण्यासाठी तुम्हाला भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही उपाय खूप प्रभावी आहेत आणि त्यामुळे तुम्ही उद्या श्रावण महिन्यातील गुरुवारी आवर्जून करा. पहिलाच गुरुवार आहे त्यामुळे तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर या श्रावण महिन्यातील गुरुवारी दानाला सुद्धा खूप महत्व आहे. या दिवशी पिवळ्या वस्तूंचं दान केलं जातं, जसं की गूळ असेल, चणा डाळ, पिवळे कपडे, हळद यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या दान केल्या जातात आणि दानाचं मिळणारं जे फळ आहे तर ते खूप अधिक पटीने आपल्याला प्राप्त होत असतं. आपल्या वाईट काळामध्ये या दानाचं फळ जे आहे तर ते आपल्या उपयोगी पडत असतं. म्हणून तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला दान हे करायचं असेल तर आवर्जून तुम्ही उद्या दान करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.